तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पाहिलं की दिवस मळवाला आला, आता आत्ताशी व्हिडिओला सुरुवात केली मी. तर काल जायला होतो आम्ही मतदान करायला, हे पाहिलो आता मतदान करून. तर काय माहिती कोण येतं आणि कोण जातं. आता आपलं तर करायचं काम आहे, आपण ते केलंच पाहिजे, कारण की काही बी होऊन काही बी जाऊ, मग शेतकऱ्याची ती बोंबा बोंबा आहे ती राहतच असती मग. पण मग आपलं काम राहतं मतदान करायचं, ते ते प्रत्येकानं तर केलंच पाहिजे असं राहत असतं. तर आता काल गेलतो आम्ही, आलो करून सनी. तर आता पायी ती पेरली आम्ही शाळू. तर पाणी भरणं चालू आहे तिला, कारण की कवाची लाईट जायला होती, लाईटीचं असं राहतं ना, तर कवाची लाईट जायला होती. तर आता पा चालू आहे भरणं पाणी. इकून पाईप आतरेले मधून सनी. तर एवढी बाकी अजून भरायची. तर कवाची लाईट जायला होती मग तर थोडंसंच भरणं झालं, तर काही जास्त नव्हतं झालं भरणं, कारण की पेराचंच बाकी राहिलं होतं आमचं, पेरणंच झालं नव्हतं नीट, तर बाकी होतं पेराचं. तर मग नंतर पेरलं, मग आता पाणी लावलं. तर तवाचं तिकडं लावलं होतं, मग तर आता इकडं लावलं. तर आता लावलं का पाणी भरणं. तर इकडं बाकीचं एवढं व्हायला आता भरणं, तर इकडं बाकीचं एवढं राहिलं अजून तरी भरपूर राहिलं मला भरायचं. तर आता आज काही होत नाही ते भरणं.